मराठीत मराठीत सांगलेलं कळत नाही.
ऐक ना, ऐक ना.
मनापासून मन लावून ऐकला तर लगेच समजेल याच्यानंतर काय लिखशील नाही लक्षात नाही येत.
काय नाही लक्ष दे. लाव ना एकदा.
तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा आपल्या एकदा नव्याने स्वागत आहे आपल्या हक्काची यूट्यूब चॅनल Machhi Vlogमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की maheshumbersada करतोय आता दर्शना झिरवासोबत लग्न. तर ही गोष्ट खरी आहे की खोटी हेच जाणून घेणार आहोत आपण या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. तर सध्या सोशल मीडियावर बघायला गेलोत ना तर दर्शना झिरवा आणि maheshumbersada यांची जोडी सोशल मीडियावरच नव्हे तर अख्ख्या palghar जिल्ह्यामध्ये फेमस आहे.
पडलो प्रेमात फार खोलात, बसली तू माझी कायमची माझी दिलात.
हात माझा धर तू जवळ मला कर, मनापासून प्रेम मी करतो तुझेवर. अरे थांब घडीभर माझी झाली या उमर, तुझेवर मरू नाही तर बाकी कुणावर.
या दोघांनी भरपूर अशा सॉन्गमध्ये एकत्र काम केले आहे. त्यामुळे दर्शना झिरवा आणि maheshumbersada यांची जोडी लोकांना खूप आवडू लागली. त्या दोघांनी सॉन्गमध्ये एकत्र पाहून लोकांना सुद्धा असे वाटू लागले की दर्शनाने महेश सोबत लग्न केले पाहिजे. त्यामुळे लोकांनी त्यांच्या लग्नाची गोष्ट ही सोशल मीडियावर व्हायरल करायला लावली. महेश आणि दर्शना यांचा लग्नाचा व्हिडिओ पाहून लोकांना असे वाटू लागले की महेश हा आता दर्शनाशी लग्न करत आहे. परंतु हा व्हिडिओ फेक असून पोरा फोन नाही केलास 2.0 या सॉन्गचा आहे. तर कृपया करून सोशल मीडियावर अशा अफवा पसरवू नका, कारण महेश आणि दर्शना यांची सुद्धा एक पर्सनल लाईफ आहे. त्यामुळे असे व्हिडिओ पाहून त्यांना सुद्धा वाईट वाटत असेल. जर कोणाचं चांगलं करता येत नसेल ना तर कोणाचं वाईट सुद्धा करू नका. तर महेशचं लग्न हे सोनमसोबत ठरलं आहे. महेशने त्यांच्या दोघांचे फोटो सोशल मीडियावर शेअर सुद्धा केले आहेत. महेशची हल्दी ही 30 एप्रिलला आहे आणि लग्न 1 मेला लागणार आहे. आपल्या palghar जिल्ह्यातली सगळे नावाजलेले यूट्यूब कलाकार सुद्धा तिथे येणार आहेत. महेशचं गाव आहे तालुका dahanu, गाव कैनाड प्रभुपाडा, जिल्हा palghar. तर महेशच्या लग्नाला तुम्ही सुद्धा येणार आहेत ना, एकदा कमेंट करून नक्कीच सांगा. आणि अशा फेक अफवा पसरवायचं कृपया करून बंद करा. आणि हा व्हिडिओ मी इथेच समाप्त करत आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आपल्या Machhi Vlog चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. तर चला भेटूया एका नवीन व्हिडिओसह लवकरच.